जो स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव शिकवतो तोच धर्म मला आवडतो. झाडाला जशी जिवंत राहण्यासाठी पाण्याची गरज असते, तशीच विचारांना देखील जिवंत राहण्यासाठी प्रचार आणि प्रसाराची गरज असते. झाडाला पाणी मिळाले नाही तर ते एकतर सुकून जाईल अथवा मरून जाईल. तसंच माणसाला जर उचित शिक्षण आणि विचारांचं बाळकडू नाही मिळालं तर माणूस दुसऱ्याचा गुलाम बनून जिवंतपणे मरतो. कायदा आणि व्यवस्था हे शरीराचे औषध आहेत. राजकारणामुळे शरीर रोगट बनतं, त्याला औषध हे दिलेच पाहिजे. कोणत्याही समाजातील प्रगती मोजायची असेल तर त्या समाजातील महिलांची प्रगती किती झाली आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार असतो. त्यामुळे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा आणि अन्यायाविरुद्ध पेटून उठा. जो समाज आज एक नाही त्या समाजाला उद्याचं भविष्य देखील नाही, म्हणून एक व्हा. देवाला मानल्याशिवाय देव दिसत नाही ही त्याची अट आहे, पण देव दिसल्याशिवाय मी देवाला मानणार नाही ही माझी अट आहे. तरुणांनी राजकारणाकडे नाही तर ज्ञानार्जनाकडे लक्ष द्यावे, कारण ज्ञानाची श्रीमंती असेल तर तुमची सत्ता नसतानाही सत्ताधाऱ्यांना कंट्रोल करू शकाल, एवढी क्षमता या शिक्षणात नक्कीच आहे. माणसाला आपल्या दारिद्र्याची लाज वाटता कामा नाही. लाज वाटलीच तर ती फक्त आपल्या अंगी असलेल्या दुर्गुणांची वाटायला हवी. जसा माणूस उपासमारीने अशक्त होऊन अल्पायुष्य होतो, तसाच तो शिक्षणाअभावी जिवंतपणी दुसऱ्याचा गुलाम होतो. तुम्ही किती अंतर चालत गेलात यापेक्षा तुम्ही कोणत्या दिशेने चालत आहात हे अत्याधिक महत्त्वाचे आहे. त्यामुळं आमच्या चॅनलला योग्य दिशा देण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.